अकोले येथे स्वाभिमानी विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायट्यांच्या सचिवांच्या संघटनेचे राज्यस्तरीय अधिवेशनाचे उद्घाटन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि सहकार राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. आमदार डॉक्टर किरण लहामटे, आमदार अमोल खताळ, आमदार सत्यजित तांबे, जिल्हा बँकेचे व्हा चेअरमॅन माधवराव कानवडे, सचिव संघटनेचे अध्यक्ष गणेश रेवगडे, जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे यांच्यासह सहकारी संस्थांची प्रतिनिधी आणि राज्यातून आलेले सचिव उपस्थित होते. या प्रसंगी मंत्री विखे पाटील म्हणाले की, सेवा सहकारी सोसायटीसमोर असलेल्या प्रश्नाचा यापूर्वी गांभीर्याने कधीच विचार झाला नाही. परंतु देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर प्रधानमंत्र्यांनी स्थापन केलेल्या सहकार मंत्रालयामुळे देशातील सहकार चळवळीला भक्कम पाठबळ मिळत आहे. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारताचे स्वप्न पूर्ण करण्यात सहकार चळवळीचे योगदान महत्त्वपूर्ण ठरणार असल्याने सेवा सहकारी सोसायट्यांच्या कार्यपद्धतीला पाठबळ देऊन ग्रामीण अर्थव्यवस्थेला आधार आणि सहकारातून रोजगार निर्मिती करण्याचे धोरण केंद्र सरकारचे असल्याचे सांगितले. सोसायटीच्या वाटचालीचा इतिहास खूप मोठा असून या सोसायटीच्या माध्यमातून केवळ गाव पातळीवर राजकारण झाले, त्यामुळे आर्थिक विकासाचे केंद्र बनण्याऐवजी सोसायट्या राजकारणाचे अड्डे बनल्या अशी खंत व्यक्त केली. सहकार राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर म्हणाले की, क्रांतिकारी निर्णय सहकार मंत्रालयाने घेतल्याने चळवळीला मोठा दिलासा मिळाला आहे. राज्याच्या काही भागात सहकारात चांगले काम झाले, विदर्भात मात्र स्वहकार झाला. तुम्ही जबाबदारीने काम करता, त्यामुळे तुमचे प्रश्न सोडविण्याची जबाबदारी सरकार घेत आहे. मंत्रालयात यासाठी बैठक घेण्यात येणार असून सहकार चळवळीत असलेल्या त्रिस्तरीय रचनेत सोसायट्यांना नव्या सहकार धोरणात प्राधान्य देण्यात आले. या प्रसंगी आमदार सत्यजित तांबे, आमदार किरण लहामटे, संघटनेचे अध्यक्ष गणेश रेवगडे यांनी आपले विचार मांडले.